नमस्कार मंडळी, क्रिकेटमध्ये असतात सेंचुरियन्स, पण आपण बनवूया व्हेज मंचुरियन्स. तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आता सुरुवात करूया. तर मी इथे घेतलेला आहे कोबी. कोबी मी इथे मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे मी इथे. तर मी इथे 4 कप कोबी घेतलेला आहे, चिरून 4 कप घेतलेला आहे. या कपाच्या सहाय्याने मी 4 कप कोबी मोजलेला आहे. त्याच कपाच्या सहाय्याने मी इथे 1 कप गाजर देखील घेतलेला आहे, ते देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. तर तेही मी छान खिसून घेतलेलं आहे. तर अगदी बारीक खिसलेलं नाही आहे, मोठ्या खिसणीने खिसलेलं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये टाकूया 2 चमचे सोया सॉस, त्यानंतर 2 चमचे चिली सॉस घेतलेला आहे आणि त्यासोबतच मी यामध्ये अर्धा चमचा शेजवान चटणी टाकणार आहे. ही ऑप्शनल आहे, पण टाकल्यानंतर खूप छान लागते. त्यासोबतच आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे 2 चमचे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात, सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. सॉसचा जो ओलावा आहे त्यामुळे आपल्या कोबीला आणि गाजराला पाणी सुटेल, तर त्या ओलावा त्याच्यामध्ये निर्माण होईल. तर हे सर्व मिक्स केल्यानंतर मी यामध्ये टाकलेलं आहे 1 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी धना पावडर घेतलेली आहे आणि तेही आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नंतर मी यामध्ये टाकणार आहे कॉर्नफ्लोअर. तर मी इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, तर जसं लागेल तसं आपण कॉर्नफ्लोअर इथे ॲड करूयात.
0.75 कप.
तर मी इथे थोडंसं अगोदर ॲड करून घेते. त्यासोबतच मी इथे घेतलेला आहे मैदा. तर मैदा मी इथे अर्धी वाटी घेतलेला आहे. तर कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं प्रमाण हे तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमचा कोबीला जितकं पाणी सुटलेलं आहे त्यानुसार तुम्हाला जितकं पीठ त्यामध्ये टाकावं लागेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथे अर्धी वाटी मैदा आणि त्याचबरोबर कॉर्नफ्लोअर मी इथे 0.75 कप घेतलेलं आहे. तर हे सर्व आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडंसं मला ओलसर वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये राहिलेलं कॉर्नफ्लोअर देखील पुन्हा ॲड केलेलं आहे आणि ते आता मी पुन्हा मिक्स करून घेते. तर तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. खूप जास्त पीठ टाकू नका, त्यामुळे तुमचे जे मंचुरियन्स आहेत ते असे पिठूळ होऊ शकतात. तर हे पाहता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि याचे अशा प्रकारे गोळे होत असतील तर आता हे आपण मंचुरियन्स तयार करायला घेऊ शकतो. तर मी त्यासाठी एका साईडला तेल तापत ठेवलेलं आहे. एका कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर थोडं चेक करून घेऊया तेल तापलेलं आहे का. तेल तापलेलं असेल तर त्यामध्ये आपण टाकूयात. आता अशा प्रकारे मी हातावर आपण भजी ज्याप्रमाणे सोडतो त्याप्रमाणे मी यामध्ये मंचुरियन सोडून घेणार आहे. खूप जास्त दाबून गोल गोळे करून आपल्याला मंचुरियन्स तेलामध्ये सोडायचे नाही आहेत, त्यामुळे ते आतमध्ये कच्चे राहू शकतात, पिठूळ लागू शकतात. त्यामुळे अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला भजी सोडल्यासारखे मी यामध्ये मंचुरियन सोडलेले आहेत. आता एक मीडियम गॅसवर मी याला छान फ्राय करून घेते. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता कलर छान चेंज झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व मंचुरियन्स गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असे फ्राय करून घेते. आणि हे पहा, आता आपले मंचुरियन्स छान फ्राय झालेले आहेत. असा कलर येईपर्यंत आपल्याला ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत. ते अगदी डार्क वाटत असले तरी चवीला अतिशय उत्तम लागतात. आणि हे पाहू शकता तुम्ही, मी इथे सर्व मंचुरियन्स फ्राय करून घेतलेले आहेत आणि तुम्ही याचा कुरकुरीतपणा देखील बघू शकता. अगदी हॉटेलसारखे अतिशय क्रिस्पी होतात. तर असे हे ड्राय मंचुरियनसुद्धा तुम्ही शेजवान चटणीसोबत खाऊ शकता. तर आपण यासाठी ग्रेव्ही बनवणार आहोत. तर ग्रेव्हीसाठी मी इथे घेतलेला आहे अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी चौकोनी पीसेस कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर 2 चमचे कांद्याची पात घेतलेली आहे, अर्धा चमचा बारीक चिरलेला अद्रक आणि अर्धा चमचा बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे. तर आपल्याला यासाठी लागणारी ग्रेव्ही बनवायची आहे. त्यासाठी मी फ्राय केलेलं 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे अद्रक लसूण छान बारीक चॉप करून घेतलेलं आहे मी, तर ते टाकून घेऊयात. त्याला एक अर्धा मिनिट मी छान परतून घेते. त्यानंतर अर्धा मिनिट परतल्यानंतर थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला की आपण यामध्ये टाकणार आहोत बारीक जो आपण कट करून घेतलेला, मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट करून घेतलेला जो कांदा आहे तो आपण यामध्ये टाकून घेऊयात. तो देखील आपल्याला एखादा मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला याला मऊ करून घ्यायचा नाही आहे, थोडासा क्रिस्पीनेस त्यामध्ये राहायला पाहिजे. त्यासाठी एक अर्धा मिनिट परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी शिमला मिरची टाकलेली आहे, तीसुद्धा एक अर्धा मिनिट परतून घेणार आहे. तर हे परतत आहे तोपर्यंत आपण इकडे त्यासाठी लागणारी कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं एका साईडला जो कांदा आणि शिमला मिरची परतत होती तेही छान परतून झालेलं आहे. परतल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत 1.5 चमचा सोया सॉस टाकलेला आहे. सॉसेस जे आहे ते कमी जास्त तुम्ही करू शकता. चिली सॉस 1.5 चमचा मी इथे घेतलेला आहे. त्याचबरोबर टोमॅटो केचप मी इथे टाकलेला आहे 1.5 चमचा. तर हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सॉस आणि जे काही मसाले वगैरे मी यूज केलेले आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यासोबतच मी इथे अर्धा चमचा शेजवान चटणी यामध्ये टाकलेली आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर लक्षात घ्यायचं इथे की सॉसेसमध्ये सुद्धा थोडंफार मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मीठ हे व्यवस्थित टाकायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित परतल्यानंतर मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. एक थोडीशी उकळी आली की मी लगेच यामध्ये जे आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी करून घेतली होती तर ती देखील आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता टाकल्या टाकल्या लगेच एक त्याला घट्टसरपणा आलेला आहे. ते आता मिश्रण जे आहे ते दाटसर होत आहे. तर आता एक थोडंसं 30 सेकंदासाठी मी याला उकळून घेते आणि यामध्ये मी थोडीशी कांद्याची पात देखील टाकलेली आहे. आणि इथे बघू शकता छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि आता हे मंचुरियन्स आहेत ते मी यामध्ये सोडून घेते. तर इथे जे मंचुरियन्स आहे तुम्हाला ज्यावेळी खायला घ्यायचे आहेत त्याचवेळी तुम्ही या ग्रेव्हीमध्ये ॲड करा आणि लगेचच सर्व करा. अगोदरच टाकून ठेवू नका आणि नुसते खाल्ले तरीही चालेल. आणि हे थंड झाल्यानंतर आणखी घट्टसर होणार आहे, तर त्यामुळे थोडंसं पातळ ठेवलं तरीही चालेल. तुम्ही बघू शकता छान असे आपले ग्रेव्ही मंचुरियन इथे तयार झालेले आहेत. तर कसे वाटत आहेत ते नक्की सांगा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त खा. धन्यवाद.